तिथं. पिल्या कोण आहे रे? पिल्या कोण आहे? पिलू. अयो बाबा देवा रे, नशिबात काय यायला लागले. हे बघ किती अंधार आहे, मला भीती वाटायला लागली.
मला भीती भीती आवडते.
काय भीती वाटते? चल बाबा चल, नको या डुकरासाठी आपलं नको काय नुकसान. चल बाबा चल घरी चल. बघा 2 तास झालं तरी नवरा अजून आला नाही. हां, मी तिथनं बसले बघते तरी पण नवरा आहे नाही. पोरगं खेळत आहे. पिले इकडे रे. रस्त्यावर इथं किती लोक येते जाते तर राहते भाड्याने येते. तोंडाकडे बघते याडवणी. इथं मी कोपऱ्यात बसले तरी. पिलू इकडे इकडे ना. पप्पा नाही ना आला आपल्याला घ्यायला अजून? नाही येणार पप्पा? नाही नाही ना. हा डॉग आले घाबरचे कुत्रं. पिलू पप्पा नाही ना आला आपल्याला घ्यायला? जाऊ दे. बघितलं माझं दुखतंय त्याला एवढी पण लाज नाही. हा मला भीती वाटायला लागली. 3:30 वाजायला लागली, 1.5-2 तास होत आले, नाही आला अजून. हा इकडे तिकडे इकडे तिकडे तुम्हाला मी दाखवून लोक येते सारखं येते, ते एक नाही तर एक चालूच आहे. सगळे माणसं आणि पोरं येते. सांगा असल्या माणसाचं काय करू? लय मोठी चुकी केली मी माणसाला आहे ना असल्या ह्या माफ करून या लय मोठी चुकी केली. एक शब्द बोलला की त्याला आहे ना वेगळंच वाटतं. एक शब्द बोलला की माणूस बोलत नाही का? बरं तरी त्याला आता उद्या सुट्टी आहे, म्हणजे हाफ डे. <coughs> तर माझं म्हणणे आता नाही पाठवणार. टीचर डे वाटतं का काहीतरी, तर मला मेसेज आला होता सुट्टी आहे म्हणून. तर म्हटलं जाऊ दे, एकच तास शाळा आहे त्याची, आलं तर एकच तास आहे <coughs> तर नाही पाठवणार. आता 3:30 वाजलेत, तो बाहेर खेळायला लागलो तो काय झोपन. हे बघा थांब पिलू, गाडी आली. अशा गाड्या येत्या जात्यात रात्रीचं. पिलू थांब, इथंच थांब. हे बघा असे माणसं इथे जातेत. हां असे माणसं इथे जातेत, तोंडाकडे बघतेत मग रात्रीचं का थांबली म्हणून असे बाहेर याडेवानी. हां लय थंडी वाजायला लागली मला. जाऊ दे आता काय करू. तरी लय माझी चुकी झाली, मी त्याला माफ केलं ना, लय चुकी झाली. मीच नालायकपणा केला, मीच नालायक मानवा की मी त्याला माफ केलं. नसतं माफ केलं तर बरं होतं. <coughs> पिलू गाडी आली, गाडी आली ती म्हणून मला घेत धरलं होतं. ते पळतोय नाही इकडून तिकडे रस्त्यावर. पिलू चल, आपल्याला जायचंय ना आता घरी, घरी जायचंय ना. हां त्याला काय तेव्हा बाहेर खेळायला भेटलं, त्याला काय माहिती रात्रीचे 3 वाजलेत का 4 वाजलेत.
इतका माझा गळा दुखायला लागलाय. त्या माणसाला माया येत नाही, काय होत नाही. थोडीशी तरी माया यायला पाहिजे. मी माझ्याच बघते, इथं लपून बसले होते मी. हे बघा इथं, आता इथनं दिसणार नाही. हे असे लोक जाते येतात. इथं मी बसलेले, इथं समोर होते. थांबा, हे बघा. नाही बाबा, काहीतरी झालंय. ते बॅक कॅमेरा होत नाही ना. <coughs> नाही, तिथं इथं समोर बसले लपून. म्हणलं येईन तो बघन, चल म्हणून घरी, पण नाही. जाऊ दे आता, काय बोलू मी. याडवाणी बसली तर मी. हा एरिया तिथं काय मग एवढं काय मला वाटत नाही भीतीचं, म्हणून मी थांबलेले इथं. हे बघा, लोक असे जातात. हे बघा किती आहेत, चार चार पाच पाच जण. हे मग असं बघितल्यावर मग भीती वाटणारच ना. आ पिल्लू, इथंच थांब रे मामा. इथं म्हणजे राहिलेले, इथं राहते, इथं जन्म गेला आहे, काय भीतीचं नाही. इथं सगळे लोक चांगलेत म्हणून काय वाटत नाही, म्हणून मी बिंदास बसले. नाही तर माझी काही हिंमत होती 12 वाजता पण बाहेर यायची. रात्रभर रस्ता सुरूच असतो. पण आता काय बोलू, मला इतकी थंडी वाजायला लागली. मी बोलते काय, मला काय सोसत पण नाही, काय काय नाही. पिलू, कशाचा आवाज आला तिकडं? कोणतरी पाहिल्याने आवाज आला. मग बरं, माणसं येतात, काय कळा नाही मला. तिथं पाहिल्यावर आवाज आला अंधारात. पिलू, इकडे ये. बघा तिथं मला पळाल्याने आवाज आला. हे बघा इथं कोणी काय माहिती आता. अंधारात तर मी जात नाही. कोण आहे? कोण आहे तिथं? बाई, भीती आता आता वाट आत गेले तर लय डेंजर होईल. मला पळालो आणि आवाज आला. पिलू, पिलू, चल इकडे, इकडे ये. पिलू, पिलू, चल. इथं कसं तरी अरे इथं आवाज आला रे मला. पिलू, पिलू, इकडे चल, चल. मला भीती वाटते एक तर. थांब, इथंच थांब, इथंच थांब, इथंच थांब, इथंच थांब, तिथंच थांब. काय का नाही मग तिकडं. आता मला भास झाला, मनात भीती आहे म्हणून भास झाला का काय, पण मला तिथं आहे ना खरं असं तिथं अंधारले तर तिथं दिसत नाही काय. बरं झालं मी तिथून इथं उठून आले. आता बघितलं ना, तुम्हाला दाखवलं ना किती लोक जाते तिथे. रस्ता सुरूच आहे, पण मला आवाज येते, पण मला काय काय नाही. पिलू, तू इथंच थांब मामा, इथं ये, इथं ये मामा, इथं थांब. काय काय नाही बाबा मला.
भीती वाटते एकतर. पिलू चल बरं चल. आता काय करू, मला काय कळा नाही, जाऊ का काय कसं करू अंधाराचं. आता मी त्याच्याकडे जाईन, आता त्याला तर काय नाही, मला जायला लागन. मला भीती वाटायला लागली आता, इथं लोक येते जातात. ए पिलू नको ना, कॉक्रोच आहे हे बघा, कशाला पण हसतोय. कॉक्रोच आहे पिलू इकडे, <coughs> पिलू इकडे कॉक्रोच आहे. <coughs> मला भीती वाटायला लागली, या पोराचं काय हसतं चाललंय. पिलू अजून आला परत आवाज, आता तरी दोषात आला. आई देवा, कोण आहे तिथं? पिलू तिथं कसं तरी आवाज आला रे. पिलू लाग, पिलू पिलू चल चल, आता जाऊन दे, आपण खाली पाना घेतलेला बरा. चल पिलू थांब थांब, पिलू चलू दे, खाली पाना घेतलेला बरा, पण त्या माणसाच्या काय नादी लागायचं. चल मला भीती वाटते लागते. चल जाऊ दे बाबा, देवाच्या आणि ना देवाचं नाव घेत घेत आपलं केलेलं खाली बरं. चल पिलू चल जाऊ दे, मी थोडंसं कमीपणा घेते. स्टॉप केलं तर मी व्हिडिओ आता इथपर्यंत आले. हे बघा, हाय घर लाईट चालूच आहे, डुकरांनी लाईट चालूच ठेवलेली आहे. आता जायलाच लागेल मला, खाली खाली पाण्या घ्यायला लागेल. भीती वाटते तिथं, लय लांब नाही <coughs> म्हणून मी लांब नाही <coughs> लांब नाही गेले. किती आलेत बघा बरं. हां, किती जीव माझं तुळमुळ होत असेल. हां, मला जास्त दोषात पण बोलूच वाटा नाही, आता जास्तच व्हायला लागले मला. तिथं माझ्या हातपाय थरथर झाले. पिलेला माझ्या पोराला लागलं. कुठं लागलं पिलू तुला? त्याला असं वाढायला लागले, तिथं आवाज आला तर त्या इथं डोक्याला लागलं. काय लागलं, काय लागलं तिथं?
अरे बाबाची
गाडी लागली ना, गाडी म्हणते तो गाडीला. काय लागलं?
बाबाची गाडी.
गाडी लागली तिथं. बघा किती जीवाचे आलेत माझे तर माझे लेकराचे पण. हां चल जाऊ, मी आता जाते, दरवाजा उघडते आणि काय पण म्हणून मी गप अंगावर येते आणि झोपते. त्याला काही सांगत नाही, असं झालं तसं झालं, त्याला काही फरक नाही पडणार. लाईट तर चालूच आहे. चला अजून मला भीती वाटायच्या आधी मी जाते मला. <coughs> चल पिलो.